हॅलो नमस्कार. तर मित्रांनो कसं काय, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा आपला व्लॉग स्पेशल असणार आहे. तो काय असणार आहे हे मी तुम्हाला आत्ता नाही नंतर सांगणार आहे, पण मी एवढं मात्र सांगणार आहे की आज आपण जाणार आहोत आपल्या गावी म्हणजेच कोकणात चिपळूणला. सो आता वाजले 10:30 आणि आता आपण travel करत जाणार आहोत दादरला, कारण दादरहून आपली गाडी असणार आहे. बेसिकली आपली ट्रेन आहे नेहमीची राज्यराणी म्हणजे आत्ताची तुतारी गाडी. होपफुली आपल्याकडे गाडीचं रिझर्वेशन आहे, त्यामुळे धावपळ करायची काही गरज नाही. सो आता आम्ही निघतो आहे, आम्ही म्हणजे मी आणि माझा भाऊ. सो आता निघतोय. पुढचे अपडेट्स मी तुम्हाला travel मध्येच देणार आहे, रॅदर मी सकाळी उतरल्या उतरल्या गावीच देईन. सो चला तर मग निघूया आता. पंकू.
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't give a fuck.
So finally आपण पोचलेलो आहोत प्लॅटफॉर्मला. फायनली पाऊस पण सुरू झाला आहे. सो गाईज आपली गाडी प्लॅटफॉर्मला लागलेली आहे. मी आणि भाऊ सेटल डाऊन झालो आहे ऑलमोस्ट. आता गर्दी पण नाही आहे, शेवटची गाडी आहे म्हटल्यावरती. आणि thank God पाऊस पण कमी झाला आहे. आता बस गाडी सुटायची वाट बघतोय. वाजलेत 12 वाजलेत, जस्ट 5 मिनिटांनी आता गाडी सुटणार आहे. सो गाईज आपली 12:05ची तुतारी एक्सप्रेस प्लॅटफॉर्मवरून निघायला रेडी आहे. चला 12:04 झालेत. हो ग्रेट सिग्नल पण दिलाय. आता बस ड्रायव्हर काका हॉर्न देतील आणि मग आपली गाडी सुटायला रेडी. चला ड्रायव्हर काकाने हॉर्न दिला आणि आत्ता आपली गाडी सुटणार आहे. फायनली आपली गाडी सुटलेली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous.
Guys, आत्ता आपण जस्ट आलो चिपळूणला आणि पाऊस काय थांबत नाही, म्हणजे कोकणात खूप पाऊस पडतोय. आता एवढा दिसत नाही पण पडतोय. गाडी पण ऑन टाईम आहे, बरोबर 5:45 झालेत. आता इथून पुढे अर्धा तास सावर्डा. चला, फायनली चिपळूण पण सुटलेलं आहे आपलं. सकाळ पण झाली. जस्ट स्टेशन बाहेर आहे, त्या एसटीत चालणार आहे. आपली गाडी पण लागली इथे.
Let's go. Yo. I'm like an addict, do I gotta have it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it, fuse like a magnet. Lose, won't have it till I'm doomed in a casket. I ain't playing, got a weird mind. If you work 8 hours.
Hello guys, very good morning, सुप्रभात. तर फायनली आपण कोकणात आलेलो आहोत. तर ती एक वेगळी गोष्ट आहे. तर का आलो आपण कोकणात, तर त्यासाठी दोन दोन गोष्टी आहेत ॲक्च्युली. फर्स्ट वन is की माझ्या मावशीचा, म्हणजेच आमची सुधा मावशी, जिला आम्ही सगळे प्रेमाने माई म्हणतो, तिचा आज बड्डे आहे. And the second one is की माझ्या मावशीच्या वाढदिवसानिमित्त माझ्या मामा लोकांनी आणि माझ्या मावशींनी मिळून नांगरणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. सो नांगरणी स्पर्धा ही माझ्यासाठी, म्हणजे मी फर्स्ट टाईम अटेम्प्ट करतो आहे, त्यामुळे मला माझ्यासाठी हे नवीनच आहे. त्यामुळे खूप धमाल असणार आहे, मजा मस्ती वगैरे सगळं असणार आहोत. सगळे भावंड परत एकत्र भेटणार आहोत. सो चालतोय आता, थोडाफार पाऊस पण पडतोय. भाऊ, काय मस्त वातावरण झालं रे, म्हणजे पाऊस थोडा थोडका पडतोय. सो फायनली घरापर्यंत पोचलो आहे आणि सगळे बघून सरप्राईज होतील, कारण कोणाला आम्ही सांगितलं नाही की आम्ही येतो आहे. ऑफकोर्स येणार, म्हणजे आम्हाला आमंत्रण दिलं आहे. म्हणजे जेव्हा मामाचा फोन आला तेव्हाच ॲक्च्युली रिझर्वेशन करून ठेवलं होतं, कोणाला सांगितलं नव्हतं, फक्त एवढंच. कारण आमचं तर नक्की होतं की कोणी येईल नाही येईल ते माहीत नाही, पण आम्ही मात्र जाणार. मम्मी आणि बहीण काल गेली होती आणि आम्ही आज सकाळी आलो आहे. सो बघू काय रिॲक्शन असतात सगळ्यांचे, काय रिॲक्शन असणार आहेत.
अच्छा, गाडी पण इथेच लावतो का? मला वाटलं खाली लावतो. गाडी येते आता तशी. फोडलं आहे घरभरणीला जसं सोडलं होतं तसंच आहे. म्हणजे उठली नाही तर वाटतं कोण घरातली. दार बंद आहे बाबा. आधीला तर माहिती आहे ना आपण येतोय. बघ बघ, तो, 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 खूप खिडकीत आहे. आत्ता आपण खाऊया भाकरी. बघू आहे.
तिथं ते त्या शिव्यांच्या इथं चुली जाऊन लाकडा सावीत होता तिथं.
तिथे पण एक केली होती video.
होय.
हॅलो मित्रांनो, तर सकाळी आलो, फ्रेश वगैरे झालो मस्त आणि आईच्या हातचं चुलीवरची भाकरी आणि भाजी खाल्ली आणि थेट मोठ्या मामासोबत इथे शेतात आलो आहे. म्हणजे मी आणि माझा भाऊ मोठ्या मामासोबत इथे शेतात आलो आहे, जिथे उद्या नांगरणी शर्यती आम्ही आयोजित केल्या आहेत. सो तुम्ही हे मागे बघू शकता, इथेच आहे हे आवार एरिया जिथे नांगरणी शर्यती होणार आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवतो ॲक्च्युली. वेटा. शेतातलं पाणी भारी वाटतं शेतात एकदम चालायला वगैरे. सो हे आहे नांगरणी शर्यतीचं आवार, तुम्ही बघू शकता. अजून जवळून दाखवतो. तिथे काम चालू आहे, माणसं पण आलेत, स्टेज वगैरे बांधलेलं आहे. सो आपण तिथे जाऊया. चप्पल काढायला लागतील, नाही तर चिखलात चपलेचा काय उपयोग नाही. अरे बापरे, खूप खोल आहे. सो हे आहे शर्यतीचं मैदान. उद्या इथेच नांगरणी शर्यत. अरे चायला पाय रुततात माझे. हे आहे शर्यतीचं मैदान, नांगरणी शर्यतीचं मैदान. हा इथे स्टेज आहे. स्टेजचं काम अजून झालं नाही, लोक बांधतात आहे. आणि मी लिटरली मैदानात उभा आहे, म्हणजे can't you see my legs? <laughs> खूप खोल आहे. कसला चिखल झालाय राव, एक नंबर. उद्या धमाल येणार आहे अजून. तर लिटरली ते उभं पण राहता येत नाही. यू. <laughs> शेतात यायची हीच मजा असते ॲक्च्युली. एक नंबर बांधलाय मामाने. I mean जे ग्राउंड उद्या शर्यत होणार आहे ते. या आते पंकू, या आते जरा शेतात ये. अरे बरं वाटतंय. गाईस, पाऊस पण सुरू झाला आणि मी <laughs> मामाचा कोट घेऊन आलो, जो की मला खूप मोठा होता. कामाला लागा. थोडंफार काम बाकी आहे उद्यासाठी, सो ते आज कंप्लीट करणार आहोत.
नको नको माहिती.
हा
थांब नाही काय होत. तू तू कर, तू कर.
हा हा काय झालं, काय लागतंय?
करंट लागतंय, करंट.
ॲक्च्युली करंट लागतो. सो गाईज तुम्हाला मी सांगतो का, कारण इथे बाजूलाच टॉवर आहे आणि टॉवरच्या खालून जर तुम्ही छत्री नेलीत ना आणि छत्रीच्या दांडाला जर तुम्ही हात लावलात, म्हणजे तो लोखंडाचा असतो, सो त्याला <laughs> थोडाफार करंट लागतो.
याला लागतो याला.
लाव हात लाव मग. पाऊस थांबलाय खरा, पण वरती बघाल तर ढगांमध्ये ॲक्च्युली पाऊस भरलेला आहे आणि कसला जोरात पडणार आहे असं वाटतंय. मस्त एकदम निसर्गरम्य वातावरण झालंय, गार वारा सुटलाय आणि ह्या पावसातून आम्ही चाललोय लाईटचं कनेक्शन घ्यायला. विहीर बघ केवढी भरली, काढण्याची गरजच नाही, वाकून पाणी घेता येईल, पूर्ण भरले. आत्ताच जस्ट पाऊस येतोय आणि पाऊस येतोय बघा, मी तुम्हाला कसं दाखवतो काय ते. गाईज जर तुम्ही लिटरली शांतपणे ऐकलात तर तुम्हाला समजेल की पाऊस समोरूनच येतोय, पडत पडत अजून माझ्यापर्यंत पोचला नाहीये. Let's see, आला. जोरात आला पाऊस. माझा कॅमेरा भिजायचा. आपल्या नांगरणी स्पर्धेचे बॅनर लावण्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता मागे. वेट तुम्हाला दाखवतो. सो गाईज फायनली सगळा सेटअप झालेला आहे, स्टेज पण तिकडे बांधून झालेला आहे. चला आता घरी. <laughs> गेला लोळ आला लो. सगळं झालंय, आता घरी चाललोय. पाऊस पण खूप पडतोय. ए देवा, हा पाऊस उद्या पाड.